मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात नवा प्रयोग, शिवसेना शिंदे गटाचा भाजपाला सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना मोठा वेग आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार का याबाबत उत्सुकता होती. मात्र याचं उत्तर आता समोर आलं आहे. ते म्हणजे अनेक ठिकाणी राजकीय पक्षाकडून स्वबळाचा नारा देण्यात आला आहे, तर काही ठिकाणी स्थानिक पातळीवरील परिस्थिती पाहून युती आणि आघाडीबाबत निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान पालघरमधून मोठी बातमी समोर येत आहे. पालघरमध्ये शिवसेना शिंदे गटानं भाजपला मोठा धक्का दिला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या धर्तीवर पालघर जिल्ह्यातील डहाणू नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप विरोधात शिंदे शिवसेनासह सर्व राजकीय पक्ष एकत्र आल्याने नवा राजकीय अध्याय लिहायला जात आहे. डहाणू नगर परिषद निवडणुकीसाठी sharad pawar यांच्या राष्ट्रवादीने शिंदे गट आणि ajit pawar गटासोबत हातमिळवणी केली आहे. स्थानिक पातळीवर झालेल्या या निर्णयाला पक्षाकडून मान्यता देण्यात आली असून डहाणूमध्ये सुरू असलेल्या एक धिक्कारशाही संपवण्यासाठी एकत्र आलो असल्याची प्रतिक्रिया यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पालघर जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार रवींद्र फाटक यांनी दिली आहे. दरम्यान जागा वाटप आणि उमेदवारी ठरल्या जात असून सोमवारी शक्ती प्रदर्शन करून नगराध्यक्ष 27 उमेदवारीचा अर्ज दाखल करणार असल्याची माहिती समोर येत आहे. डहाणूमध्ये शिंदे गट, ajit pawar गट आणि sharad pawar गट यांच्या युतीला ठाकरे गट आणि माकपाचा देखील छुपा पाठिंबा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान दुसरीकडे शुक्रवारी भाजपाच्या वतीने डहाणू नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या नगराध्यक्ष पदासाठी तर अन्य 27 उमेदवारीचे सदस्य पदासाठी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांची उपस्थिती होती. पालघर नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षांतराला सुरुवात झाल्याची पाहायलाच मिळत आहे. सोमवारी रात्री पालघर शहरातील शिवसेना शिंदे गटातील काही महिला पदाधिकाऱ्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.